जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वणव्यामध्ये गारव्यासारखा, वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हे आली बघ, चल जरा खेचूया.
हिरोईन आली, आज चान्स भेटले तर
कुठे निघाला हिरोईन?
थांब
आज एकटा दिसतोय.
हो, फ्रेंड नाहीये ना बिचारीची, काय करणार.
हे बघ ना, सो बोल्ड.
यो कॉलेजमध्ये रिबीन आणि ओढणी.
खेचायची का ग मग आज
काय मग कुठे चाललाय एकटा एकटा?
बेस्टी कुठे आहेत?
आज साईड घ्यायला बेस्टी पण नाहीये.
आज मस्त एक घावल्या है ना. काय म्हणतेस मग? खेचूया हिरोईनची.
कसं वाटलं, मज्जा आली ना?
अजून बघायची का मज्जा? होय हिरोईन, आता मज्जा बघ तू. बघायची का मज्जा?
बघायची बघायची
पण आज एकट्या घावल्यात.
म्हणूनच तर मज्जा करायची ना.
दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
परत तिच्या वाट्याला नाही जायचं.
May I come teacher?
हा, येस कमी. तुला फी संदर्भात बोलवलं होतं कॉलेजमध्ये. तू फी का अजून भरली नाहीस? कारण काय?
मॅडम, माझी एवढी परिस्थिती नाही मी की मी फी भरू शकेन.
तुला किती सपोर्ट केलंय, आता मला वरनं प्रेशर आलेलं आहे की फी भरलीस तरच तू कॉलेजमध्ये थांबायचं, नाही तर नाही नाही ते शक्य नाही.
Madam please, madam please समजून.
तुला एकदा सांगितलेलं कळते की नाही? पहिला आधी फी आण आणि मगच कॉलेजमध्ये ये. तुला एक्झामला बसता येणार नाही.
Madam please.
नाही नाही, जा तू पहिला फी घेऊन ये, जा. काय किती सांगायचं या विद्यार्थ्यांना, फी काय भरत नाहीत. सारखी काय यांची फी आम्ही भरायची? डोक्याला तापच आहे.
काय यार, बोर झाले. कॉलेजमध्ये काय ब्रेकिंग न्यूज पण नाही. याक.
असं कसं ब्रेकिंग न्यूज नसेल असं आहे तर म्हणजे काय, प्रिन्सिपल मॅम बोलत होत्या हिरोईन बरोबर, फीज कधी भरणार कधी करणार.
तुझ्याकडे आहे? आहे तुझ्याकडे? ब ओ, ती भिकारीची एवढी लायकी आहे काय कॉलेजमध्ये फी भरायला? याक.
बघूया की आता बेस्टी.
ओ, बेस्टी फी भरते का बघायचंय का? हं, ती कसली भरतीये फी.
मला नाही वाटत
फ्रेंडशिप पर्यंत ठीक आहे ग, पण बात अब पैसे की है. हाँ, अब दोस्ती टूट जाएगी.
<laughs>
देखेंगे आगे क्या होता है.
असं नाही, पण बोलणं वेगळं पडतंय आणि फीज भरणं बघू.
हा, वेगळं पडतंय.
हे किती वेळ लावलास? आवर ना. मला थोडे पैसे मिळतील का? आता काही पैसे मिळणार नाहीत. आणि सारखे सारखे किती वेळा तुला पैसे द्यायचे?
त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा.
हॅलो, मी कामात आहे, तुला नंतर फोन करते. तिला तर मी माझ्या किती अडचणी सांगू.
मॅम, मी आत येऊ?
हा, येस कमी. का रडतीयस?
मॅम, तुम्ही मंजूला खूप ऐकवलं तसं मी ऐकलं. हो, तिची परिस्थिती नाही आहे मॅम. तिच्या जागी मी तिची फी भरते. हे घ्या. आता तरी तुम्ही मंजूला काढणार नाहीत ना कॉलेजमधून?
हो, नाही, आता फी असल्यावर कशाला काढीन ना? नाही काढणार.
अडवायला.
खूप साऱ्या मैत्रिणी बघितल्या, पण अजूनही अशा मैत्री या जगामध्ये आहेत.
बस धडा मैत्री वाचण्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गार.
मी आता अंजूला किती त्रास देऊ? आता या गरिबीचा मला कंटाळा आला. आता मी माझे जीवन संपवते.
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
या मम्मी, मी ना ते झाडाखाली बसली होती आणि विष प्यायचा प्रयत्न करायला ती. मी तिला कसं तरी वाचवून आणले आज. तुला माहिती आहे, मी तिच्याकडून पैसे घेऊन जायते, ते हिच्यासाठीच घेऊन जात होते.
होय.
खूप गरीब आहे ग ती.
अगं बा, असं का करतेस तू? असं नाही कधी पाऊल उचलायचं हं? सांगते तुला, अंजू आहे ना तुझ्यासाठी, मी पण आहे.
मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना.
आणि जशी माझी अंजू आहे तशी तू आहेस माझ्यासाठी. इथनं पुढं कसं कधी असलं पाऊल उचलायचं नाही आणि एकटं समजायचं नाही हं? जशी माझी अंजू तशी तू मला हं?
जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.